यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट स्वच्छ निवडक व स्वस्त किराणा व वा कपड्यांवर भव्य सूट सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल नाकोड सुपर मार्केट ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड फतेपुरुज नाका एवला एक वेळ अवश्य भेट द्या विजय भाटे राष्ट्रीय रिपब्लिक पक्ष एवला शहर अध्यक्ष हां मी आपले येवल्याचे उमेदवार माणिक भाऊ शिंदे यांना जाहीर पाठिंबा देतोय yes. आज या ठिकाणी मी विजय भागवत भाटे येवला शहर अध्यक्ष राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांनी त्यांच्या अखत्यारीत शहर अध्यक्ष म्हणून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवला त्यांचं या ठिकाणी म्हणणं होतं की त्यांचे अध्यक्ष जे आहेत जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब कटारे त्यांनी इथल्या पक्ष कार्यालय चर्चा न करता जो पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दर्शवला होता तो त्यांना काही मान्य नाही कारण कार्यकर्ते हे शहरातले त्यांच्यासोबत आहे तालुक्यातले त्यांच्यासोबत आहे त्यामुळं त्यांनी त्यांच्या पातळीवर निर्णय घेऊन यवलता पाठिंबा हा मला आहे असं या ठिकाणी जाहीर केलं आणि तसं पत्र त्यांनी लेखी स्वरूपात मला दिलेलं आहे जसं फोटो काढा ना फोटो काढ फोटो काढा ना, तुकारा, फो तुकारा ना।, तुकारा ना।